साक्रीत जागतिक छायाचित्र दिनानिमित्त तहसीलदार यांच्या हस्ते करण्यात आले कॅमेरा पूजन व वृक्षारोपण. डोळ्याने दिसणारे संभाषणाचे एक प्रभावी माध्यम म्हणजे छायाचित्र. आपण छायाचित्राच्या माध्यमातून आपल्या जुन्या व नव्या आठवणींना उजाळा देऊ शकतो. छायाचित्राचे आपल्या आयुष्यात खूप मोठे महत्त्व आहे. छायाचित्राच्या माध्यमातून आपण आपले मन जगासमोर मांडू शकतो. आज फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने सोनी फोटो स्टुडिओ, कर्मवीर नगर, साक्री येथे 19 ऑगस्ट हा जागतिक छायाचित्र दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून साक्रीचे तहसीलदार श्री साहेबराव सोनवणे होते, तर मान्यवर म्हणून जीपचे विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे, अहिराव सर, भदाणे सर, साक्री तालुका मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व तालुका अंगणवाडी सेविकांची पतसंस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक नरेंद्र तोरणे, ज्येष्ठ पत्रकार जी. टी. मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कॅमेराचे पूजन करण्यात आले. त्यानंतर तहसीलदार यांनी जागतिक छायाचित्र दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले.
प्रथम
कार्यक्रमाच्या शेवटी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन साक्री तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने करण्यात आले होते.
की जुना काळ जसा फोटोग्राफीचा सुरू झाला तसा पूर्वीचा ब्लॅक अँड व्हाईट फोटो, त्यानंतर त्याच्यामध्ये झालेलं आधुनिकीकरणामध्ये नंतर कोडॅकचे कॅमेरा आले. त्या कॅमेरानंतर मोबाईलने मात्र त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर क्रांती केली. आपला जर लहानपणीचा आपण काळ बघितला तर आपले फार कमी फोटो सापडतात, परंतु आता जसजसे आपण पुढच्या काळामध्ये आलो आहोत तर आपलं मोठ्या प्रमाणावर आपले स्वतःचे फोटो मोबाईलमध्ये, परंतु आता आणखी त्याच्यामध्ये मोबाईलमुळे आणखी एक दुसरी परिस्थिती निर्माण झाली आहे की प्रत्येक ठिकाणी फोटो काढायची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि याच्यामधनं आणखी एक उद्विग्न अशी तयार झालेली आहे की काही अपघात झाले किंवा इतर काही बाबी झाल्या तर लोक तिथं मदत करण्याऐवजी त्याचं छायाचित्रण करणं, व्हिडिओकरण करणं या बाबी प्रचंड प्रमाणावर वाढलेल्या आहेत. आभासी जगामध्ये आपण खरं तर जायला लागलो आहोत. कधी कधी मोबाईलचे दुष्परिणाम असतात, तर हे परिणाम देखील आपल्या आधुनिक काळामध्ये यायला लागलेले आहेत. पत्रकार म्हणून आपण ज्यावेळेला भूमिका बजावत असतो तर वास्तविक चित्रण किंवा एखाद्या भूमिकेचं चित्रण आपण त्या फोटोद्वारे रेखाटत असतो आणि घेतलेल्या फोटोद्वारे आपण त्याची वस्तुस्थिती मांडत असतो.